शुभप्रिया मेजवानीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण मस्त अशी झटपट होणारी अंड्याची भुर्जी कशी बनवायची ते पाहणार आहोत.
अंड्याची भुर्जी बनवण्यासाठी इथे मी कढई गॅसवर ठेवलेली आहे आणि त्यामध्ये साधारण 2 चमचे इतकं तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की ह्यातच आपण घालणार आहोत कांदा बारीक चिरलेला. तर इथे मोठे 2 कांदे जे आहेत ते मी बारीक चिरून घेतलेले आहेत. अंड्याच्या भुर्जीला आहे ना कधी पण कांदा थोडासा जास्त घालायचा, म्हणजे भुर्जी जी आहे ती खूप छान होते चवीला, अशी एकदम कोरडी कोरडी नाही होत. तर हा कांदा आपण गुलाबी रंगावर भाजून घेऊयात. कांदा जो आहे तो साधारण असा सोनेरी रंगावर आपण हा भाजून घेतलेला आहे, पाहू शकता. आता आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत टोमॅटो. तर इथे टोमॅटो घेतलेला आहे बारीक चिरून, लहान आकाराची 2 टोमॅटो होती ती घेतलेली आहेत. मोठं जर असेल तर एकच घेतलं तरीही चालेल. आता हे टोमॅटो जे आहे तेही आपल्याला छान असं शिजवून घ्यायचं आहे. आणि टोमॅटो शिजत असताना थोडंसं जे आहे ते आपण मीठ घालूयात, म्हणजे टोमॅटो लवकर शिजायला मदत होईल. टोमॅटो जे आहे ते आपल्या इथे शिजलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत हळद. तर एक अर्धा चमचा, छोटा अर्धा चमचा इतकी हळद जी आहे ती मी ह्याच्यामध्ये घातलेली आहे. आणि सोबतच कांदा लसूण मसाला. तर कांदा लसूण मसाला तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला कितपत तिखट हवंय त्या प्रमाणात घालायचा आहे. आता इथे मी कांदा लसूण मसाला वापरते. तुम्हाला जर कांदा लसूण मसाला नसेल वापरायचा तर मिरची पावडर सुद्धा घालू शकता, पण मिरची पावडर घातल्यावर मग त्याच्यात परत धणेपूड, जिरेपूड आणि थोडासा गरम मसाला घालायचा आहे. पण काय होतं, कांदा लसूण मसाला घातला ना की बाकी कोणतेही मसाले ना ह्याच्यामध्ये घालण्याची गरज पडत नाही. तर हा जर कांदा लसूण मसाला तुम्हाला ऑर्डर करायचा असेल तर स्क्रीनवर जो नंबर दिसतोय ना त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता किंवा व्हॉट्सअप करू शकता. मसाला घातल्यावर एक 10-15 सेकंद आपण हे मसाला तेलावर परतून घेऊयात. मसाला टाकल्यावर आपण थोडंसं परतून घेतलेलं आहे. आता गॅस जो आहे तो पूर्णपणे बारीक केलेला आहे आणि आता आपल्याला ह्याच्यामध्ये अंडी घालायची आहेत. इथे मी 5 अंडी जी आहेत ती फोडलेली आहेत. आता हे आपण मिक्स करून घेऊयात. आता गॅस जो आहे तो थोडासा वाढवत आहे मी आणि ह्या स्टेजलाच ह्याच्यामध्ये घालत आहे चवीप्रमाणे मीठ आणि सोबतच थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर.
तुम्ही पाहू शकता मिनिटभरातच आपली भुर्जी जी आहे ती जवळजवळ तयार झालेली आहे. अंडी टाकल्यावर मिनिटभर आपण फक्त परतून घेतलेलं आहे मध्यम आचेवर. आता आणखीन 1-2 मिनिटं आपण हे असंच परतून घेऊयात, म्हणजे हे अंड जे आहे ते व्यवस्थित शिजेल. भुर्जीला काही फारसा वेळ लागत नाही, पटकन शिजली जाते, पटकन बनवून तयार होते. अजून मिनिटभर अशी परतून घेऊयात आपण. तुम्हाला जर आवडत असेल ना तर तुम्ही ह्याच्यामध्ये बटरसुद्धा टाकू शकता. बटर घातलेली पण अंड्याची भुर्जी जबरदस्त लागते. अंड्याची भुर्जी जी आहे ती आपली तयार झालेली आहे. आता हे अंड व्यवस्थित परफेक्ट असं शिजलंय की नाही हे कसं ओळखायचं, तर तुम्ही इथे पाहू शकता आपण जसजशी परतत आहोत तस तसं साईडला आहे ना तेल सुटायला लागलेलं आहे. म्हणजे तेल सुटायला लागलं की असं समजायचं आपलं अंड जे आहे ते परफेक्ट असं शिजलं गेलेलं आहे. तर आता आपली ही भुर्जी झालेली आहे. आता सर्वात शेवटी आपण ह्याच्यामध्ये घालूयात बारीक चिरलेली कोथिंबीर आणि गॅस जो आहे तो मी बंद करते. एकदा मिक्स करून घेऊयात आणि मिक्स करून झाल्यावर आता ही अंड्याची भुर्जी जी आहे ती आपण सर्व करूयात. तर इथेही आपली मस्त अशी अंडा भुर्जी जी आहे ती बनवून तयार आहे आणि तुम्ही पाहिलेच अतिशय झटपट होते, म्हणजे फारसा काही वेळ लागत नाही आणि अवघडही काहीच नाही. अतिशय साध्या सोप्या पद्धतीने ही अंडा भुर्जी बनवून तयार होते आणि चवीलाही अप्रतिम लागते. तर तुम्हीही अशा पद्धतीने नक्की बनवून पहा.
तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही आजची रेसिपी पाहिली त्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.